ए चला रे, चला चला चला. कुठे चाललंय एवढं माळ रानात?
चला चला म्हणता आणि कुठं चला आम्हालाच विचारतो.
नाही बघायला बरं कुठं काय असलं.
बघा, ही सगळं माळ रान आहे.
काय?
तर
चिलारीत घुसले.
चिलारी बी नको ही.
आयुष्यातला ए ऐका, चला इकडे या.
फिरंगी बावळी आहे त्या.
मला काय म्हणायचं माहिती का? आयुष्यातला पहिला बर्थडे असेल आपल्या इकडच्या फॅमिलीमध्ये हा?
हा, असं बाहेर मग.
खतरनाक मध्ये.
खतरनाक मध्येच.
ए, मी काय म्हणलं होतं माहिती का? एखादा गॅस बीस असावं मस्त, काहीतरी केलं असतं की आपण खिचडी बिचडी. ए खिचडी.
खिचडी म्हणल्या त्या.
हिला तर का नाही, हिला बघावं लागते काय की जरा थोडी.
अरे, तुम्ही चिकट
नाही का? आणलंय, सगळं आणलंय. हा. आता फक्त बड्डेची तयारी करायची, मस्त बड्डेचा केक कापायचा. हा. बघा इकडं आता अशी गाडी लावली आहे.
व्हिडिओ ती काढले की नाही?
गाडी लावली इथं आणि असं मस्त आता बड्डे करूया आपण आता. ए, तडे तडे लोळ नागिनी म्हणे.
नागिन नागिन.
मस्त वाटायला लागल्या. हे आपण रील्स काढू. ओय भाऊजी, इकडे वा. रील्स काढतात आम्ही मस्त. आता इथं गाडी लावली. आता गाडीमध्ये डेकोरेशन ते केल्यानंतर ना तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते आणखीन. आता कंटिन्यू ब्लॉग तुम्ही बघत राहा. आगळा वेगळा बर्थडे आमच्या भैया साहेबांचा आहे का नाही? उघडा उघडा, पटापटा पटापटा, सगळ्यांचा कॅमेरा उघडा. आता इकडे बघा, आता बर्थडेची तयारी करायची सोडून कुशाल फोटो छत्र्यान बित्र्यान घेऊन चाललंय ह्यांचं फोटो शूटन कुठं काय न काय. हा, असं असतं बाई तवा. तर चला, ह्यांचं फोटोशूट होतंय तोपर्यंत का नाही मी इकडं बाकीची तयारी करून घेते आता. हो का, इकडं फुगवायचं चालू आहे. हे कसं चाललंय, कसं चाललंय? अच्छा गावात फुटला फुटला तर फुगा. तर ह्यांचं इकडं बड्डेचं चालू आहे बनवायचं डेकोरेशन. इकडं झुरमुळे लावून घेतले त्या गाडीला मस्त. हक, हक, हक. तू अशी करून फोड.
फुटायला लागलं की.
हक, अच्छा.
गवताला टोकायची.
त्यामुळेच फुटायला लागले काय की. चला, बाकीचं राहिलंय थोडं डेकोरेशन, तेवढं करून घेतो आता. तर चला मैत्रिणींनो, बड्डेचं डेकोरेशन झालेलं आहे मस्त छोटस आपलं. आणि इकडं केक वगैरे ठेवलेला आहे.
ऐका, कुठंच धराय नको. असं असं लावायचं हो, असं.
हातातच ठेवा, हातातच ठेवा दोघांनी. चला बड्डे बॉय.
काढा की बड्डे मग, ही काढा की.
काढा काढा, ती बॉक्स काढा बाजूला.
बड्डे काढा म्हणते ना बाजूला.
मेहुणे साहेब.
मेहुणे साहेब.
मेहुणे साहेब बसा, छत्र्या लावायला मेहुणे साहेब.
मेहुण्याला बसाय काय झालं नाही.
ती जार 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 वर बसा. ती जार कशाला आणलाय? बसायला तर आणलाय की आपण.
बरं, आता मी काढू का?
वा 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 वा.
व्हिडिओ काढू का मी?
मस्त मस्त मस्त.
केलाय तसा केलाय बर्थडे.
हा.
हा.
तर चला.
चला चला, सरकार एक फोटो काढू द्या मला.
बघा आता कवते बघा आता.
हा.
हो बघा आता इकडं बारक्या पोराला.
अय अय, राहू दे राहू दे, छान दिसते छान दिसते.
सरकार एक फोटो काढू द्या मला.
सगळ्यात
खुशा झोपलंय त्याच्या
ए
बारक्या माणसाला
बदल्यात.
सरकार, एक फोटो काढू.
घातलंय ती.
ए फोटो काढू द्या सारखा. चला आता आपण का नाही आता मस्त छान असा बर्थडे केक कापून घेऊया बर्थडे बॉय बरोबर.
ताई, गाडीत घ्या, गाडीत गाडीत घ्या सगळी.
टोपी आणली त्या पिशी टोपी मग.
आणली का? वा वा बाई, वाड्यावर या का 10 एकरात घुसा.
म्हणून मला चांगली दिसती म्हणून बघा आता टोपी चांगली दिसते का ग?
छान छान दिसते छान दिसते.
बाई माझ्या बड्याला घातल्या म्हणून माझ्या भावाच्या बड्याला घालते आता.
हा घाल घाल. ओके इकडे बी टोपी आणल्या लगेच बघ.
बाय ही बाय वाड्यावर या टोपी आहे.
एक नंबर.
लोक नवऱ्यानंतर माझ्या काय घातलं या
आता काय खरं नाही.
एक नंबर, एक नंबर.
बघू.
ए एक नाद भरी कार्यक्रम.
हा हा.
बघू तुमच्या कॅमेरा दाखवा बरं आम्हाला.
चला मग आता
आ बा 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 बा.
बाय.
आई कोपऱ्यात या.
बाय गाडीत बसा, गाडीत बसा.
कोपऱ्यात नाही गाडीच्या बदल्याला गेलं.
हा.
चला
आता सगळं झालंय आणि कोपऱ्यात आणि बाजूला आणि काय गरज आहे का?
हा.
लागतंय तेवढं एवढं तेवढं.
हा एवढं तेवढं.
मध्य मध्य
चला मग आता ओवळून घेऊया.
हा
चला घ्या ओवळायला, घ्या उरकायला,
घ्या
घ्या पटकन.
घ्या घ्या घ्या, तिथं उभा राहा.
घ्या ताई साहेब.
चला शिवानी घेऊन उभा राहा.
राणा मला बर्थडे
असंच असंच करू.
हा, असं चला, एक एक
असू दे असू दे असू दे,
शिवानी
एक एक.
छान वाटतंय.
पप्पाच्या बाजूला चोळ. तुमचा पण बर्थडे, तुमचं घरी सेलिब्रेशन खास पद्धतीने झालं नाही, मामा सोबत
हा टोपी.
ती माझ्यापाशी घेतली
बर्थडे करा.
हा बंड.
एक फोटो आज माझा बर्थडेला मी
हा
हा तुझं तूच फोड.
अजून एक आहे कधी. हा
खाली वरू आपण.
2 कॅन्डल
हा,
हा,
उडवायच्या, 3 नाही त्या 2.
उरकत घ्या, उरकत घ्या, उरकत घ्या.
अगं तसं अगं उलट कुठं लावतीय?
इकडे थोडं असं दे तुला म्हणा, तू इकडे, तू इकडे, तू इकडे.
उलट आहे का? अशी हो.
हा जास्त
खाली नाही काय?
दिसतंय का? दिसतंय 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 दिसतंय.
माझ्याकडे माझ्याकडे
तुमचं तुमचंच बघा, आमचं चालेल राहू द्या.
हा शिवानी मध्ये मध्ये यायला लागली.
नाही बघा, तुमचं पण घेतलंय जा.
अरे
हॅपी बर्थडे
आता जास्त आहे अजून ओवळू द्या की.
नाही अजून नाही, अजून कापायचा केक तर.
तायडीच्या कडून.
हा ताडीकडून.
हा हा
तसं करू नको म्हणली ग तायडीच्या कडून म्हणली तू एक शिवी दिली ना.
हा चला ह्या. हा ताडी कडू.
तायडीकडून आहे हो.
हा
शिवाय तुला व्हिडिओ बंद करून टाकला जेवण.
अहो थांबा की 2 मिनिटं हो, मी म्हणून आले की रे, थांबा.
ए अगं
हा
हा ओळा तू तेवढं वळवायचं काम करा.
हा हा हा
हा बास झालं, आणि इकडं आता. हा टिकला नसतो लावायचा सारखं सारखं. नको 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 नको.
हा सारखा नसता माझा.
नको थांबा थांब.
हा
हा चला.
चालतंय.
हम्म.
हम्म जास्त थोडं लावायचं बघ असं थोडीच घ्या साखर.
हम्म हम्म
आता ना माती एकाने जोडली, आपण टिक्का लावूया.
हम्म नुसतं आपलं टिक्का टिक्का घ्या.
ए ए लय भारी
कोंबडी कोंबडी बड्डे म्हणा त्याला.
हम्म. <laughs> पटांगणात निवांत जेवणात पहिल्यांदा पटांगणात
असला बर्थडे आपल्या जीवनात पहिल्यांदा आहे.
निसर्गरम्य.
वातावरणात
हा
निसर्गाच्या साधन.
हम्म हम्म
हम्म फोडणं नाही.
ताई आव इधर.
हम्म जा जा कसलं बोलला.
हम्म.
हम्म
मग ओवाळते ना, ओवाळते नाही.
हा
हम्म
हाँ मैं भी ऐसा करके ना छान वाटते का आता?
हम्म.
ती
<laughs>
परत आहे.
गेला कोंबडा माग तुझा.
असू द्या, कोंबड्याला काय नाही होत, कोंबडा खाऊ द्या.
ओके, झालं का?
हां, मेन आता आकर्षक माणूस आलेला आहे फायनलला.
हा.
फायनलला.
हां, <laughs> योगिता शिंदे.
घेऊ का येऊ काय अवघड.
अरे तेवढं.
हां, नवरे साखर वाढवू नका.
होय, होय, होय. तसं करू नका. होय, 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 होय.
हा, चला झालं.
हां,
चिव, तू ओवाळ का? हा, झालं का मग? आता घ्या.
अजून कोण राहिलं?
झाले झाले, आता झाले ते झाले.
कोणी नाही आता. आता ठेवा साईडला
तुम्ही महिला मंडळ
नाही, आमचा काय वळवा जास्त आहे बायकांनी गड्यांनी.
ताट. ए, ताट कॅन्डल उडव ही करायचे.
<laughs> आहे का? मी काय सांगितलेलं, काट्यात आहे, गोसला आहे.
ओ, काटा घुसला ग, घुसला बाई
मेन
हो, काटा घुसला
घुसला.
कॅरेक्टर माणसाला काटा थोडासा असू द्या, काय अडचण नाही, ताटात ठेवा.
योग्य त्याला. तू चालू कर.
Photo photo.
आता दरवेळेस तुम्ही कॅमेऱ्याच्या मागं असता म्हणल्यावर ह्या वेळेस मी असं
मावशी, चालू केलं का? आई, चालू केलं का?
शिवानी मग सर
हा केलं.
काय?
एका माणसापाशी द्यावा सगळ्यांनी यायला असं मागं ग.
कर चालू कर.
Happy birthday to you,
पुसकच आहे काय?
You
पुसकच आहे.
happy birthday.
happy birthday to you.
Happy birthday
चला, दोन पुस्तके निघली. चला, एक चांगला निघलाय.
पुसकुळ निघलं पुसकुळ.
चला, केक कापा.
हॅलो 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 hello.
happy birthday.
चला, केक कापा घ्या.
पोरे.
हा, उडू काय?
हा, उडवा केक कापल्यावर आधीच.
हा हा, बरं, हा काप. हा कापू काय?
या ते फोटो राहिले की थांबा, हे
आई, लावायचं राहिलं की. ती कुठं आहे? काडी पेटी कुठं आहे?
भावा.
आधीच लावा की, इथं घ्या नाही इथं घ्या, लावा की असं.
तू काय करते हलवाली व्हिडिओ मधून?
झालं.
हा.
काय नाही, असं असं कोणी असेल.
ते इकडे कोपऱ्यात, इथे बाहेर ते.
हे जरा मोकळं मैदान आहे ना, त्याच्यामुळं कुणा कुणा मेळ लागे ना.
काय म्हणतोच नाही.
काहीच म्हटलंच नाही की.
काय म्हणलं नाही लावाई.
बोटच झालं.
नळ निघलं काय?
पुसणार निघलं काय लोकसेवेमधलं?
ए,
बरोबर आहे, एवढा पुस्तक आणते काय?
पेटव एकदा अजून ते.
नाही निघत. ही वातच जळली सगळी. एक पण नाही वाजलं.
चालू राहिलं. हां, चला
सेन्सर कर.
ठीक आहे, जाऊ दे.
हां, आता कापा केक, केक कापा, केक कापा.
हा हा.
हो.
लागा लागा लागा, झालं का?
हा.
Happy birthday to you, happy
Birthday to you,
Happy birthday to you.
birthday to you, happy birthday
कुठं आणलं रे?
लोकसेवा, लोकसेवा, लोकसेवा.
dear भैया, happy
लोकसेवा काय नाही,
happy birthday
birthday to.
To you.
लोकसेवा बाहेर निका भांगार आहे, निका भांगार माल लोकसेवेचा.
अहो, केक वर पडते, केक वर.
काय ग बाय.
काय उडलं नाही, नाही गेलं.
दुसरं येत नाही का?
अरे त्या ह्याच्या पडत
केक वर, केक वर.
हा ते करू.
हा, ती
हां हां, एक वाजला, एक वाजला.
एक वाजला, एक वाजला.
दोन्हीतलं एक एकच वाजलं, दोन्हीतलं एक एकच वाजलं.
ती बाय म्हणली ह्याच्यात कागद आहे, ती म्हणली चमकी आहे सगळी ह्याच्यात.
हां,
त्याच्या मारा तोंडावर.
हा, जाऊ दे.
खोटं बोलली, खोटं बोलली. असू द्या, जाऊ द्या, तिला माहीत नसेल काय आहे.
हा, का हे कर.
चला, केक करायचं घ्या, पटा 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 पटा.
केक काप की. कापला का?
हम्म. मी सगळ्याला चालणार, मला एकदा नुसतं चारा नाही.
चारा की मग.
हा. ए, कोणी सुद्धा चारायचं.
थोडा थोडा थोडा
हा
एकाने तर मी
थोडा थोडा थोडा.
हा.
हां, शॅम्पल.
हा,
इथंच लाव का तू.
इकडे बघा.
ओके.
हा, एवढा
हा, तेवढा तरी खा.
चला, थोडा थोडा.
ए, या, चला आता.
चला, हे धर.
चला या.
इकडे बघा.
कोण व्हिडिओ काढताय?
जवळ नाही की जवळ फोटो काढ की मग.
जवळ ना काढ की बाळा.
डांबरीला गेली फोटो काढा.
मग?
आता तेवढं दिसतंय आता.
एवढं मोठं बाळा
एवढा चालते ती काय का? तो खाली ती बारका घे.
अरे देवा. मी
घे ती बारकी घे घे, दिसतंय का?
घेते
डांबरीला जातो, डांबरीला.
हं, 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 हं.
मी पाऊस
बस जरा.
काढा फोटो काढा.
हम्म.
हा चला जावा.
चला.
दोघींनी धरलं की मी ताईडीनं.
ए, तुम्ही जाताय का?
पोलीस ना द्या.
चालू केले का?
नाही.
वरून टच कर.
ना द्यायचं आहे.
बरं.
थांबा.
बाबा मला का चालू दे.
हा गप शिवाय तू.
ते माझ्या.
घुसमळा.
हा हा.
नको व नको.
मग काय करायचं?
बेला.
ए माझ्या साडीत काय वळू
धर तुला बघू दे कुठं काय गेलंय तुझ्या.
कुठे गेले दोन्ही दोन्ही.
खा, तुला खायला लागतं.
इकडं दाखव काय, इकडं दाखव.
झाले का सगळे? झाले का?
दोन दोन कॅमेरा माझ्या हातात दिला.
झाले का?
मी राहिली गेला का? मी दिलंच नाही की.
गोम शिरली.
काय?
हे केक चाललाच नाही का असा थोडासा.
बरं झालं ओके मध्ये.
झालेला आहे.
आम्हा तुमच्या एकट्याचा काढू. ए सर का बघलेला शिवानी ताई थोडस सर.
काय झालं चांगलं नाही.
ओके.
बड्डे झालेला आहे आता पूर्ण सगळा बड्डे झालेला आहे.
हा, बारकोसना चिरकोसना बर्थडे झालेला आपलं.
रानामाळात
सुमडीत कोंबडी होय.
कोंबडी म्हणते त्याला झालेला आहे.
हा, सुमडीत कोंबडी मला शॉर्टकट बँकेत
निवांत
कधीच नाही, कुणाचाच नाही, पहिल्यांदाच झाला या.
चेअरमन. हा, बाहेरच्या गावाला असं.
यो मेहुणं खाल्लं.
हा
मेहनत कापला.
आहे ते
तयारी बाकीची करू. मला पोळलं इथं.
काय पडलं?
पोळलं म्हणजे
काय पण
मगाशी
सुरसुरीचं पोळलं.
असं कसं उडलेलं ते
तिकडं ताडी हिंती गवतात काटाडे अडका लागल्या त्या साडीला.
काय साड्यात अडकाय लागले कुणा.
काट्या त्या काट्या.
पुन्हा मला
बरं आहे का कुसळ नाही ते कुसळ
नाही तर बसावं लागलं असतं तिथं कुसळाच नाही.
कोसळा नाही, कोसळा नाही, नाही कोसळा
हाय की कुसळाच आहे ती, कुसळाच आहे ती. नाही
कुसळ ना कसं
नाही,
नाही, कोसळ्या गावात तुम्हाला माहित नाही का?
कुसळाचं वेगळं गवत आहे.
कुसळ नाही ती.
तुम्हाला माहित नसतं तर काय बोलत जाणार आहे. कोसळं नाही, कोसळा असतं
हे कुसळ नाही बघा हे.
हा
तर वर आला असतं. हे वेगळं गावात आहे.
आहे का ही ह्याची बाय
ही शेळ्या खाते जास्त.
कुसळ असतं तर साडीत शिरलं असतं.
हे हरभऱ्याचे झाड आहे ते.
हरभरे.
नाही नाही नाही, बाहेर गावात आहे चांगलं करून आपण
<laughs> अहो गवत आहे गवत.
बरं चला आता, आता ही सगळं आवरून घेऊ आणि
हा आणि आता चला निघूया.
चला निघूया मग.
निघा पिक्चर बघूया.
हे लेकरं केले.
हा आता ए, फोडू नको.
मग एवढं खूप
फोड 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 फटा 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 फोड फोड.
हा टाका. हा
हवा गेली एक एक.
हे छत्रा लावल्या त्या सावलीला.
ए केक खायला चला, केक खायला चला.
काय खबर राहिला शिवानी?
चला बर्थडेचा केक खाऊन घेऊया आपण आता.
घ्या घ्या खाऊन घ्या.
मस्त कसं आहे
चांगला आहे केक.
चला बर्थडे सेलिब्रेशन झालंय पटांगणात निवांत.
केक? छान आहे, मस्त आहे.
आम्हाला साधाच केक आवडतो, आईस केक नाही खावत.
असा एरिया गावला की मस्त पैकी.
आईस केक येस तर इकडं पाक त्याचं श्रीखंड झालं असतं आईस केकचं.
श्रीखंड नाही, दही झाला असतं, दही झाला असतं,
चमच्यानं खावा लागला.
<laughs> मग काय तर.
श्रीखंड राहिलंच.
तर चला छान असं मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे एवढं छान हिरवळ रानामध्ये.
बरबट्या झाला, सगळं झालं, पण नवऱ्याच्या आमच्या तीन फुलं काय उघडी आली नाही ती.
हा तर आता केक हा
जरा खावा गे.
बर चला.
दम देऊन चारती का कसं का? हा हो हो हो.
केक चारत नाही, मी मनानच खातोय.
अहो खावावं, मनानं जरी खाल्ला तरी खावा. <laughs> चला हशी मजा खूप झाली. आमचा बर्थडे कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
ते पण तुम्ही सांगा.
लय जवळचे आहे, लय
लय जवळचे
लय जवळचे आहे.
जवळचे आहे, लय लय काका काळजाच्या काय त्या.
का त्याच्या फेफडापर्यंत गेल्या.
नाही काय आरती लावली नसते आपल्या वाऱ्याच्या आरती राहिली.
हाय का चला मग, जायचं का आता घरी?
बायको काय म्हणतात ना, मेहुणीने काय म्हणते ती काय अर्धी घरवाली असते, तसं काम झालं या.
एक तरफ घरवाली, एक तरफ बाहेरवाली असं.
का ग?
हा.
का ग, जळती काय तू, जळती?
मला काय करायचं ते धूर निघाला तिकडं.
हा, अगोदर खा, खा तू अगोदर.
येड्या बाप, येड्या बाबलीत, येड्या बाबलीत.
अय भिड्या, अरे काय चाललंय तुझं?
ती तयार बितायर टाका लागलाय ती.
हा, तर चला, झालं का?
अय, काय चाललंय तुझं?
कनेक्ट होईना का?
बर चला, जातो आम्ही आता. लय झालं, लय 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 बिल झालं आता, लय बिल झालं.
निघूया. न बिल होता झालंय,
हा.
चला बरं पटकीना असं
न बिल होता खर्च झाला.
चला.
आता अशा खाऊती आता इकडं अशी.
हा, तिला हाते, मला हाते,
काय करते? गाडी ढकलते काय?
तिला तुम्हाला.
दोघाला माडाना गावाला काम पळायला सगळं कळलं.
मला पळा येत आहे ना.
चला मग, टाटा, बाय बाय.
पळा बरं येत भाऊ, तुम्हाला कसं पळायला येतंय?
कोण सुद्धा.